अवधूत चिंतन श्री gurudev Datta, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, हेच आहे आता ज्या लोकांनी तुला आजपर्यंत रडवले आहे, ज्यांच्यामुळे तुझे अश्रू थांबवायचे नाहीत, त्यांच्यामुळे आता तू स्वतःला वाईट वाटून घेऊ नकोस. तुला आता रडायचं नाही, आता लढायचे आहे. ज्या लोकांनी तुला आजपर्यंत रडवले आहे, तुला हे अश्रू दिले आहेत, आता वेळ आहे त्यांच्या कर्माची फळे त्यांना मिळण्याची वेळ आली आहे. म्हणूनच बाळा, या सर्वांशी तुला लढण्याचे बळ कसे मिळेल हे सांगण्यासाठी हा संदेश तुझ्यापर्यंत आला आहे. पण हा शेवटपर्यंत ऐकल्यानंतरच तुला समजेल की तुला आता खंबीरपणे राहायचं आहे की फक्त रडत बसायचे आहे. हा श्री स्वामी समर्थांचा संदेश ऐकल्यानंतरच. म्हणूनच बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावास अशी आमची इच्छा आहे. आजपर्यंत तुझ्यासमोर खूप दुःखाचे डोंगर उभे राहिले, खूप काळजी आणि चिंता तुला त्रास देत राहिला, पण तुला कोणीच आहे का यातून कधीही सही सलामत बाहेर पडल्यास कधीतरी मागे वळून बघ आणि याचा विचार कर की जेव्हा तू खूप संकटात होतास, तुला काहीच मार्ग दिसत नव्हता, कुठे जावे काय करावे हे तुला सुचत नव्हते, तुला तुझा जीव नकोसा झाला होता, तेव्हा तू मला बोललास की स्वामी आहात तर काहीतरी मार्ग दाखवा, यातून मला बाहेर पडण्यासाठी काहीतरी शक्ती द्या, माझ्या पाठीशी उभे राहा, माझ्या हातून काय चुकले असेल तर मला माफ करा. बाळा, असेच माझ्यासमोर वारंवार कळवळून तू सांगत होतास. बाळा, त्या क्षणी तुला माहीत नाही की तुझ्या दुःखाचे डोंगर तुझ्या आयुष्यात कधी निघून गेले आहेत. तुला जेव्हा हे समजलं तेव्हा तू बोललास की स्वामी mauli, हे कसे शक्य झाले? आजपर्यंत ज्या संकटांना मी पुरता ग्रासून गेलो होतो, घाबरून गेलो होतो, खूप काही चिंतेने व्यापून गेलो होतो, पण मला समजलेच नाही की तुम्ही यातून मला कधी अलगद बाहेर काढले. कारण बाळा, हे करण्यासाठी मला तुझ्यापर्यंत यावंच लागलं, कारण तू माझा चिंता आणि काळजी करणारा बाळ आहेस. तुझ्यावर एवढे मोठे संकट असताना देखील तू आमची निरंतर भक्ती करत राहिलास, आमच्या नामस्मरणामध्ये कधीही खंड पडू दिला नाहीस. म्हणून बाळा, याच गोष्टीवरती आम्ही खूप प्रसन्न होऊन तुझ्या दुःखाला तुझ्या आयुष्यातून काढून टाकले आहे. बाळा, आता रडायचे नाही. आता अश्रूंना सांग की माझी mauli, माझी स्वामी आई माझ्या पाठीशी उभी आहे. आता कुठलेही संकट आले तरी डगमगायचे नाही. कितीही काटे आले, तरीही या लोकांनी तुझ्याशी जो संपर्क केला आहे, त्यांनी तुला वाईट ठरवले आहे, त्यांच्यामुळे तू जी चिंता करत होतास त्यांना घाबरण्याचे काहीच कारण नाही. कारण आता तुझ्या आयुष्यात ही ब्रह्मांडाची शक्ती आली आहे, तुझ्या पाठीशी आहे, तुझ्याबरोबर तुझ्या हृदयात तिचा कायम निरंतर वास आहे. आता अशक्यही शक्य होणार आहे हे लक्षात ठेव. कुठल्याही संकटांना, कुठल्याही वादळांना आता तुझ्यापर्यंत येण्याची हिंमत नाही. तुझ्या कुटुंबासाठी तू जी काही आजपर्यंत स्वप्न बघितली आहेत आता ती पूर्ण करण्याच्या मागे लाग, तीही मार्गी लागतील. प्रत्येक कार्य हाती घेऊन निडराने प्रत्येक संकटाचा सामना कर. ते कार्य हाती घे आणि मग बघ, त्यामध्ये फक्त यशच तुला मिळणार आहे. कारण बाळा, तुझ्या कष्टाचे, तुझ्या मेहनतीचे आता चीज होणार आहे. मला मान्य आहे की खूप कष्ट करूनही तुला आजपर्यंत काही गोष्टींमध्ये यश मिळाले नाही, पण बाळा, आता हे सर्व काही तुझ्या आयुष्यातून संपणार आहे. आता जे सुख, वैभव, आनंद तुला हवे होते ते तुझ्या दिशेने येणार आहे. फक्त बाळा, तू तयार राहा. स्वामी भक्तांनो, तुमचा हा विश्वास आपल्या स्वामी माऊलींवर असेल तर मी सुद्धा हे सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी तयार आहे असे कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी मी तयार आहे या सर्व गोष्टींसाठी हे टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, येणाऱ्या बिकट परिस्थितीमध्ये तुला ज्या लोकांनी एकटं सोडलं, तुला संकटात त्यांनी कधीही साथ दिली नाही, त्या लोकांना तू जीवापाड मदत केली होतीस, त्यांच्याबरोबर तू उभा राहिला होतास. जेव्हा जेव्हा ते दुःखात होते तेव्हा तेव्हा तू धावून गेला होतास. पण जेव्हा तुला गरज होती तेव्हा त्या लोकांनी तुझ्याकडे पाठ फिरवली. हे सर्व मी पाहिलं आहे. पण बाळा, चिंता करू नकोस. ते त्यांचे कर्म आहे, त्यांच्या कर्माची फळे ते भोगतील. पण तू कोणाच्याही वाटेला जाऊ नकोस, कुणाचीही चिंता करू नकोस, कोणाचाही अपमान करू नकोस. नेहमीच थोरा मोठ्यांचा आदर करायचा आहे, कारण या एका मिळालेल्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप आनंदाने जगायचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आनंद शोधता आलाच पाहिजे. कधीही डगमगायचे नाही. नेहमी स्मरण ठेवायचे स्वामी माऊलींचे. नेहमी मला आठवायचे, स्वामी mauli माझ्या पाठीशी आहेत, मग मला घाबरण्याचे कोणतेच कारण नाही. आता स्वामी mauli माझ्याबरोबर असताना माझी सर्व काही स्वप्ने पूर्ण होणार आहेत, माझ्या आर्थिक चिंता मिटणार आहेत, असे नेहमी सकारात्मक विचार मनामध्ये ठेव आणि मग बघ, तुझ्यासमोर येणाऱ्या कोणत्याही नकारात्मक शक्ती काही क्षणात निघून जातील. बाळा, आता या सर्व गोष्टींसाठी तू फक्त धीराने, संयमाने वाट चालत राहा.
असे म्हणू नको की मला या गोष्टी या क्षणी हव्या आहेत. बाळा, काही गोष्टींना वेळ लागतो. त्यासाठी आपल्या मनामध्ये आपला आत्मविश्वास खंबीर असावा लागतो. स्वामींवर विश्वास आहे ना बाळा? याच विश्वासाच्या जोरावर तुझ्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. बाळा, आता तुझ्या आर्थिक चिंताही मिटणार आहेत. आज महालक्ष्मीच्या कृपेने तुझ्या मनातील सर्व काही आर्थिक प्रश्न निघून जाणार आहेत. त्या प्रश्नांची तुला उत्तरे मिळणार आहेत. त्या दिशेने तुला खूप सुंदर मार्ग मिळणार आहे. त्या मार्गावरती तुला चालायचे आहे. फक्त हे करत असताना कोणाचेही मन दुखावले जाणार नाही याची काळजी तू घेतली पाहिजेस. बाळा, कधीही थोरा मोठ्यांचा अपमान करायचा नाही. त्यांचा आदर राखा, त्यांची सेवा करा, कारण त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये कधीही कमी होणार नाही. कारण जेव्हा आपण त्यांना दुःखी करतो, त्यांचे मन दुखावतो, तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काही गोष्टी घडतात. असं काही येतं की आपलं यश थांबून जातं. कारण बाळा, त्यांच्या आयुष्यामुळेच आपल्या आयुष्याची भरभराट होत असते, आपली आर्थिक चिंता नष्ट होत असते. थोरांचे आशीर्वाद आणि त्यांचे प्रेम, त्यांची साथ ती तुझ्यासोबत आहे. म्हणूनच बाळा, दुःखाच्या काळात, त्यांच्या अडचणीच्या काळात त्यांना कधीही एकटे सोडू नका. कारण तुम्ही जे जग पाहत आहात ते सदैव कुठल्याही संकटात, कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये तुम्हाला एकटे सोडत नाही याचे स्मरण ठेवा. आपली आई असो अथवा आपले वडील असो, आपले सर्व नातेवाईक असो, सर्वांशी प्रेमाने राहा. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये, कुठल्याही संकटात आपले कुटुंब आपल्या पाठीशी उभे राहते याचे स्मरण ठेवा. कधीही स्वतःला एकटे समजू नका, कारण स्वामी तुमच्यासोबत आहेत. तुझ्या चांगल्या वागण्याचा तुला स्वतःला खूप चांगला प्रतिसाद मिळेल. कारण तुझ्या जेव्हापासून तू नकारात्मक वागणे सोडून the less, तेव्हा सकारात्मक गोष्टींचा आधार घ्यायला लागलास, तेव्हा तुझ्या आयुष्यात नकारात्मक लोकांनी दुर्लक्ष केलेले आहे आणि सकारात्मक लोकांचे सानिध्य वाढायला लागले आहे. तेव्हापासून तुला समजले असेल की आपल्या आयुष्यात कितीतरी सकारात्मक आणि चांगल्या काही गोष्टी घडायला सुरुवात झाली आहे. म्हणूनच बाळा, आपले आयुष्य खूप सुंदर आहे. तुला या आयुष्यामध्ये मी माझ्या नामस्मरणाद्वारे अशी शक्ती दिली आहे, ज्या शक्तीद्वारे बाळा तुमच्याभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होते. जेव्हा जेव्हा तू माझे नामस्मरण करतोस तेव्हा तेव्हा तुझ्याभोवती हे एक सुरक्षा कवच मी तुला देतो. कुठल्याही संकटाचा तू सामना करतोस, तू घाबरट बनत नाहीस, त्यावेळी खचून जात नाहीस, तेव्हा तुझ्या हे लक्षात येऊ दे, ही अशी शक्ती आहे जी गुप्तपणे तुझ्या आयुष्यात तुझ्या बरोबर आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, संदेश तू शेवटपर्यंत ऐक आणि हे ऐकल्यानंतर इथून पुढे तू त्या क्षणापासून तुझे रडणे थांबव आणि खंबीरपणे प्रत्येक संकटाचा सामना करण्यास उभा राहा, कारण मी आहे ना तुझ्याबरोबर. ही स्वामी mauli तुझ्यासोबत आहे ना. बाळा, माझे तुझ्यावर प्रेम आहे, आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी आहेत, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवर असेल तर मग कुठल्याही संकटाचा सामना निर्भीडपणे करत राहा. कुठलेही वादळ तुमच्या आयुष्यात थोड्या दिवसांसाठी असते, म्हणूनच आपल्या स्वामींची भक्ती, आपल्या स्वामींचे नामस्मरण यामध्ये कधीही खंड पडू देऊ नका. आणि इथून पुढे स्वामी mauli मी रडणार नाही, लढणार आहे अशी कमेंट करा आणि स्वामी माऊलींवर विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्याजवळ स्वामी शक्ती उभी आहे हे कळू देत. स्वामी भक्तांनो, तुम्ही उगाचच न घाबरता आपल्याजवळ जे उभे आहेत त्यांना ओळखण्याचा प्रयत्न करा. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्याचा, असे स्वामींचे बोल आहेत. ब्रह्मांडाचे ते नायक आहेत, मग आपल्याला घाबरण्याचे कारण काय? स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या पाठीमागे लागलेली संकटेच तुम्हाला पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात, म्हणून कुठल्याही संकटांना घाबरण्याचे कारण नाही, कारण ते थोड्या वेळासाठी तुमच्या आयुष्यात आलेले असतात. आपण आपले चांगले कर्म करत राहायचं, मग कधी ना कधी तुम्हाला त्या सर्वांचे फळ मिळणारच. स्वामी म्हणतात, बाळा, संकटात कधीही तुम्ही माझा धावा करता, मला अंतःकरणापासून बोलवता, तेव्हा तुमच्या हाकेला फक्त ही स्वामी mauli धावून येते, हे कधीही विसरू नका. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.